Nashik मध्ये जाणार आहोत. राज्याच्या विविध भागांना अवकाळीचा आणि गारपिटीचा फटका बसलाय. Nashik च्या माणसांगवीमध्ये द्राक्ष बागांना अवकाळीचा तडाखा बसलाय. अवकाळीमुळे काढणीला आलेल्या द्राक्षांचं मोठं नुकसान झालंय आणि त्यामुळे द्राक्ष बागायतदारांना लाखो रुपयांचा फटका बसलेला आहे. तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी, पाहुयात.
Nashik जिल्ह्यामध्ये जोरदार झालेल्या अवकाळी पावसामुळे आणि गारपिटीमुळे द्राक्षबागा पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्या आहेत. आपण आहोत माडसांगवी या गावातील द्राक्षबागेमध्ये. आपण बघू शकतो की जी द्राक्षबाग सत्तर ते ऐंशी रुपये किलोने जाणार होती ती द्राक्षबाग आता वीस रुपये किलोने जाण्याची वेळ आली आहे, कारण द्राक्षाची क्वालिटी जी आहे ती खराब झाली आहे. अनेक ठिकाणी द्राक्षाचे घड खराब झाले आहेत आणि त्यामुळे मोठं नुकसान या भागात आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत माडसांगवीचे शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं काय नुकसान झालं हे द्राक्षांचं.
हे प- कालचं दहा ते पंधरा मिनिटात गाराचा इतका पाऊस झाला जोरजोरात, इकडं विजाच्या कडकडात खूप मोठा पाऊस आला, मोठ्या प्रमाणात पाऊस झाला खूप.
हम्म. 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 हम्म.
आणि होतं तर नव्हतं केलं पावसाने, पूर्ण नुकसान झाले शेतीचं, पूर्ण द्राक्ष बाग उद्ध्वस्त झाली गारपिटीने, पूर्ण गारपिटीने खराब होऊन गेली.
हम्म. अच्छा.
जे सत्तर रुपयाचा भाव होता तो आता वीस रुपयाने कवडी मोल भावाने द्यावा लागेल.
किती एकर तुमची बाग होती ही सगळी?
बेदाणे ही दीड एकरचा बा प्लॉट होता, प्लॉट होता हो.
दीड एकरचा प्लॉट होता. याच्यासाठी एकूण खर्च तुम्हाला किती आला होता आणि आता किती नुकसान तुम्हाला टोटल यामध्ये?
तीन साडेतीन तीन लाख रुपये नुसका हे खर्च आलेला होता.
तीन लाख रुपये खर्च आला. आणि
खर्च आता होणार होते आम्हाला आठ ते नऊ लाख रुपये होणार होते, ते आता काहीच होऊ नाही राहिलं, पूर्ण नुकसान झाली.
हां, खर्च तरी खर्च तरी तुमचा निघेल की नाही?
खर्च सुद्धा निघणार नाही आता, निघणार नाही आता.
खर्च सुद्धा निघणार नाही अशी परिस्थिती आहे. की माडसांगवी परिसरात किती ठिकाणी अशा बागा झालेल्या?
बेदाणेला देऊ राहिलं होतं वीस रुपये. असे जवळ दहा बारा लोक शे-, शेतकरी आहे अजून असे. हा हा सगळे दा-, द्राक्ष बागा उद्ध्वस्त झाले.
अशांच्या सगळ्यांच्या द्राक्ष बागा उद्ध्वस्त झाल्या. ओके. हे जे समोरची द्राक्ष बाग आहे ती पूर्णपणे खाली गेलेली दिसते, उद्ध्वस्त झालेली.
खाली ती झालेली आहे, खाली
ती ती पूर्णपणे तुमचा आधी सब विकला गेला होता माल.
विकला गेला होता तो ऐंशी रुपयांनी दिला होता.
तो काय भावाने विकला होता तुम्ही? ऐंशी रुपयाने दिला होता.
हम्म.
आणि आता जर आपण बघितलं या अवकाळी पावसाच्या गारपिटीमुळे वीस रुपये किलोने हे द्राक्ष विकण्याची वेळ शेतकऱ्यांवर आलेली आहे. त्यामुळे लाखो रुपयांचं नुकसान शेतकऱ्यांचं हे इथं होत आहे. अजूनही एक दिवस म्हणजे आज आणि उद्या हवामान विभागाचा येलो अलर्टचा इशारा आहे. आज सुद्धा पाऊस होऊ शकतो आणि त्यामुळे Nashik मध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता सरकारकडे आर्थिक मदतीची मागणी केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.